भारतीय मानक ब्युरोच्या मुंबई शाखेच्या वतीनं मुंबईत होळीचं औचित्य साधत काल मानक मिलन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुंबई, ठाणे आणि पुणे शहरातल्या उद्योजकांबरोबर सहकार्य वाढवण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीआयएसच्या पश्चिम विभागाचे उपमहासंचालक संजय गोस्वामी होते. उद्योगांमध्ये गुणवत्ता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यासाठी मानकीकरणाचं महत्त्व गोस्वामी यांनी अधोरेखित केलं. जागरूकता उपक्रम, प्रशिक्षण कार्यक्रम आणि तांत्रिक सहाय्याद्वारे उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी बीआयएस वचनबद्ध असल्याचं गोस्वामी यांनी यावेळी म्हटलं. केवळ उच्च गुणवत्तेची, सुरक्षित आणि विश्वासार्ह उत्पादनं ग्राहकांपर्यंत पोहोचतील याची खात्री करण्यासाठी त्यांनी क्यू सी ओचंही महत्त्व अधोरेखित केलं. या कार्यक्रमात उपस्थितांनी बीआयएसच्या विविध पैलूंचं महत्त्व विशद केलं.